हॅलो गाईज, आज आपण बनवूया gatarispecial कोकणी पद्धतीचे कोंबडी वडे. प्रथम आपण झणझणीत रसा बनवून घेऊ. चिकन आपण स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यात हळद, लाल तिखट, चिकन मसाला, धनेपूड घेणार आहोत आणि त्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकून सर्व मिश्रण आपण व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. मिश्रण आपण व्यवस्थित एकत्र हाताने केले पाहिजे, कारण हाताने व्यवस्थित केल्यामुळे जे चिकनला जे काही साहित्य टाकले आहे ते व्यवस्थित लागतात. आता चिकन अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवू. त्यानंतर फोडणीसाठी दोन चमचे तेल टाकू. तेल चांगले कडक तापून द्यायचे. त्यानंतर त्यात तमालपत्र आणि बारीक चिरलेला कांदा टाकावा. कांदा हा लालसर पद्धतीने एकदम भाजून घ्यायचा, त्यामुळे चिकनला एकदम छान टेस्ट लागते. त्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, थोडी हळद आणि लाल तिखट टाकून आपण ते सर्व मिश्रण व्यवस्थित परतवणार आहोत. ते मिश्रण व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेले जे काय जे चिकन आहे हा ते आपण त्याच्यात ॲड करू. त्यानंतर त्याच्यावर ताट ठेवून त्याच्यावर थोडे पाणी ठेवावे. पाणीला उकळी आली की ते गरम पाणी आपण त्या चिकनमध्ये टाकावे. गरम पाणी टाकल्यामुळे चिकनची टेस्ट कधी जात नाही. ते झाल्यानंतर त्याला उकळी येऊन द्यावी. त्यानंतर आपण वाटणाची तयारी करू. वाटणासाठी आपण एका पॅनमध्ये कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे. हे कांदा खोबरं आपण एका मिक्सरच्या भांड्यात घेऊ. त्याच्यामध्ये आपण थोडा पुदिना आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडं मीठ त्यातच आपण ॲड केलं आहे. ते झाल्यानंतर ते मिश्रण आपण चिकनमध्ये टाकू. चिकनमध्ये टाकल्यानंतर थोडं अजून गरम पाणी टाकून त्याला चांगली उकळी येऊन देऊ. आपलं आपलं झणझणीत चिकन तयार झालेलं आहे. बघू शकता, झणझणीत चिकन तयार झालेलं आहे एकदम मस्त. आता आपण चला वडे करूया. आता एका प्लेटमध्ये कांदा, मिरची आणि जिरं घेऊ. ते सर्व साहित्य आपण थोडं पाणी टाकून वाटून घेणार आहे. त्यानंतर भाजणीचं पीठ घेणार आहोत. भाजणीच्या पिठाची रेसिपी मी वेगळ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन. त्यानंतर त्यात थोडंसं हळद, थोडंसं मीठ, थोडंसं लाल तिखट आणि जो वाटून घेतलेला आता मसाला आहे तो आपण त्यात ॲड करू. भाजणीच्या पिठामध्ये गरम पाण्यातच मळावं. गरम पाण्यात मळल्यामुळे वडे एकदम आपले खुसखुशीत आणि मऊ होतात. आता चला आपण ह्याच्यात गरम पाणी एका साईडला केलेलं आहे, ते गरम पाणी त्याच्यात ॲड करू. ते सर्व झाल्यानंतर मी थोडा गूळ पण घेतला होता, पण तो ऑप्शनल आहे. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता हे सर्व पीठ आपण चमच्याने व्यवस्थित करू. त्यानंतर जसं पाणी लागेल तसं आपण गरम पाणी त्याच्यात घेत जाऊ. त्यानंतर बघू शकता पीठ एकदम छान प्रकारे आता आपण मळूया. पीठ छान प्रकारे मळल्यानंतर हे पीठ तीन ते चार तास आधी आपण मळून ठेवू, त्यामुळे वडे एकदम छान फुगतात आणि एकदम टमटमीत दिसतात. आता आपल्याकडे कोळसा नाही, त्यामुळे आपण कांदा घेतला आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये गरम तेल टाकू आणि टाक ताट उपटी ठेवू. आता वडे थापून घेऊ. एका प्लास्टिकच्या पिशवीला मी तेल लावून वडे थापून घेतले आहेत. चांगल्या उकळत्या तेलात आपण हा वडा टाकू. वडा टमटम उडेल आणि मस्त फुगेल. बघू शकता माझा वडा एकदम छान प्रकारे फुगलेला आहे. चला अशा प्रकारे आपले चिकन वडे झालेले आहेत. या गटारी.